जय भीम, नमो बुद्धाय. सामाजिक कार्यकर्ता गंगाधर वडणे आंबेडकरी जनतेला मी आवाहन करतोय, येणाऱ्या पंचवीस तारखेला महाबोधी बुद्धविहार बुद्धगया या आंदोलनाच्या संदर्भामध्ये सर्व बौद्ध भिक्खूच्या मार्गदर्शनाखाली nanded जिल्ह्यामध्ये महामोर्चाचं आयोजन केलेलं आहे आणि त्या महामोर्चामध्ये सर्वांनी त्या ठिकाणी मोर्चामध्ये सहभागी होऊन मोर्चा यशस्वी करायचा आहे. मित्र हो, महाबोधी बुद्धविहार बुद्धगया हा जो काही लढा आहे, हा लढा अठराशे एक्क्याण्णवला या भारत देशामध्ये भदंत त्या ठिकाणी सुरू केला आणि त्या ठिकाणी लढा सुरू करत असताना अनेक भंतेजीवर प्राणघातक हल्ले झाले. पण हा लढा तसा चालू ठेवत असताना एकोणीसशे सत्तेचाळीसला भारत देश स्वतंत्र झाल्याच्या नंतर आणि पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरूच्या पुढेही हा प्रस्ताव त्या काळी ठेवले असताना त्यांनी डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांना हा लढ्याचं मार्गदर्शन करण्यासाठी सांगितलं असताना पुढे एकोणीसशे बावीसला काँग्रेस अधिवेशनामध्ये त्या ठिकाणी असा प्रस्ताव मंजूर करण्यात आला की तिथे एक कमिटी असेल, त्या कमिटीवर बौद्धांचे चार सभासद आणि हिंदूचे चार सभासद आणि स्थानिक जो कलेक्टर आहे अशी सांगड घालून हा मुद्दा त्या ठिकाणी संपवण्याचं काम या शासनाने त्या काळी केलं. पण हा लढा सतत चालू ठेवत असताना जे काही भंतेजी त्या काळी लढत असताना तो लढा तिथं थांब न थांबता पुन्हा एकोणीसशे बहात्तरला नागार्जुन सुराई ससाई नावाचे जे काही बौद्ध भिक्खू होते त्यांनी पुन्हा लढा सुरू केला आणि nanded जिल्हा सुद्धा त्या लढ्यामध्ये सहभागी झाला.
मित्रो, सांगायचं तात्पर्य असं आहे की या देशामध्ये भगवान गौतम बुद्ध या ठिकाणी जन्माला आले. पाच हजार वर्षापूर्वी त्यांनी जो धम्माचा प्रसार आणि प्रसार केला, त्यानंतर अशोक सम्राट यांनी दुसरी संगवणी फिरवली आणि चौऱ्याऐंशी बौद्ध विहार चौऱ्याऐंशी हजार बौद्ध विहार या भारतामध्ये त्यांनी स्वतः बांधलेले आहेत. त्यामध्ये बुद्धगयाचं बुद्ध विहारही येतो. पण तिथले जे काही हिंदूवादी आहेत, केवळ बौद्धगयामध्ये बुद्ध विहाराच्या ठाकी महिन्याची लाखो करोडोची उलाढाल असल्यामुळे हिंदूवाद्याने खोटा आणि खोडसाळ प्रसार सुरू केला. बुद्ध हे विष्णूचे अवतार आहेत, नववे अवतार आहेत असा प्रचार करून त्याने जे काय तिथं बस्तान मांडलेलं आहे ते मला वाटते आज एकशे तेहतीस वर्षाचा लढा आज आपण या ठिकाणी देतोय. आणि आता घातलेला जे काही महामोर्चा आहे नांदेड जिल्ह्यामध्ये बौद्ध भिक्खूंच्या मार्गदर्शनाखाली लाखो अनुयायी बौद्धांचे या मोर्चामध्ये सहभागी होणार आहेत. मी बौद्ध उपासक उपासिका कार्यकर्त्यांना मी एवढंच आवाहन करेल, या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जे काही नामिश्राचा लढा होता, तुम्हा आम्हाला चौदा वर्ष संघर्ष करावा लागला, असाच संघर्ष आता आपल्याला पुढे करायचा आहे. अभी नहीं तो कभी नहीं ही संकल्पना घेऊन या मोर्चामध्ये प्रत्येकाने सहभागी व्हायचं आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये लढा उभारून बौद्धगया बौद्धांच्या ताब्यामध्ये कशी घेता येईल, बाबासाहेबांनी घटनेच्या माध्यमातून जे काही आपणाला कायद्याच्या माध्यमातून आपल्याला आंदोलन करून आपणाला ते यशस्वी करायचं आहे, तेव्हा मी सर्वांना आवाहन करेल की या मोर्चामध्ये सर्वांनी सहभागी व्हावं. जय भीम, नमो बुद्धाय.